एकजूट महाराष्ट्राची अभियान यशस्वी करण्याचा निर्धार Kolhapur मध्ये झालेल्या महायुतीच्या बैठकीत करण्यात आला. महायुती सरकारनं अनेक लोकप्रिय योजना आणल्या आहेत, त्यामुळं विधानसभेच्या आगामी निवडणुकीत महायुतीच्या दोनशे जागा निवडून येतील असा विश्वास उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला. दरम्यान वीस ऑगस्ट रोजी Kolhapur आतील तपोवन मैदानातून महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ होणार असल्याचं सांगण्यात आलं. या सभेला महायुतीचे एक लाखावर कार्यकर्ते उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
एकजूट महाराष्ट्राची अभियानाच्या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी Kolhapur आत महायुतीची बैठक झाली. या बैठकीला उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, खासदार dhananjay mahadik, आमदार प्रसाद लाड, प्रकाश आबिटकर, सदाभाऊ खोत, नितीन शिंदे, योगेश टिळेकर, अनिकेत तटकरे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अमल mahadik, माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासह महायुतीच्या नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. वीस ऑगस्टपासून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात प्रमुख नेत्यांच्या सभा होणार आहेत. तसंच प्रत्येक जिल्ह्यातून संवाद यात्रा काढली जाईल. त्याची सुरुवात Kolhapur आतून होणार असल्याचं आमदार प्रसाद लाड यांनी सांगितलं. शिवसेना भाजप युती खूप जुनी आहे. दोन हजार एकोणीसला महायुतीचं संख्याबळ असतानाही उद्धव ठाकरे यांनी आमचं न ऐकता काँग्रेससोबत आघाडी केली. पण आम्ही हिंदुत्वाची महायुती पुनरुज्जीवित करून महायुतीचं सरकार स्थापन केलं, असं उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत महायुती कमी पडली, त्याचं विश्लेषण झालंय. लोकसभा निवडणुकीतील दोन टक्क्यांचा फरक भरून काढायचा आहे. महायुती सरकारनं अनेक लोकोपयोगी योजना आणल्या आहेत. लाखो कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आणली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशेपेक्षा जास्त जागा मिळतील अशी अपेक्षा नामदार शंभूराज देसाई यांनी व्यक्त केली. काँग्रेसच्या जुन्या नेत्यांना श्रेय घेण्याची सवय लागली आहे. किणी नाक्यावर टोल आंदोलन करून खोटं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत, असा टोला खासदार dhananjay mahadik यांनी आमदार सतेज पाटील यांचं नाव न घेता लगावला. आता शक्तीपीठ मार्गाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे, तरीही मोर्चा काढून श्रेय घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. दरम्यान Kolhapur आतील तपोवन मैदानात होणाऱ्या सभेला लाखाच्या वर कार्यकर्ते उपस्थित राहतील, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. महायुतीतील सर्व पक्षांनी एकजुटीनं काम करून महायुती अधिक मजबूत केली पाहिजे, असं आमदार अनिकेत तटकरे म्हणाले. यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार चंद्रदीप नरके, महेश जाधव, सत्यजित कदम, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, सचिन जोशी, सुजित चव्हाण, राहुल चिकोडे, वीरेंद्र मंडलिक, ऋतुराज क्षीरसागर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.